पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पंढरीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं नगरपालिकेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती तसेच विचार विनिमय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना नेते साईनाथ अभंगराव, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. तर महेश साठे यांनी बोलताना राज्यातील सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला भगिनींसाठी लाडकी बहिणी योजना, याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध लाभाच्या योजना राबवल्यात. त्यांनी केलेलं काम सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्यास जनता शिवसेनेच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. तर सर्व शिवसैनिकांना निवडणुकीसाठी कामाला लागा अशा सूचना या बैठकीच्या माध्यमातून दिल्या. या प्रसंगी शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आरती बसवंती यांच्यासह 18 प्रभागातील 36 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून महायुतीकडून सन्मानपूर्वक वागणूक न दिल्यास पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचं शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी सांगितलं. या प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, शहर प्रमुख मुन्ना भोसले, युवा सेना जिल्हा प्रमुख बालाजी बागल, शहर कार्याध्यक्ष तानाजी मोरे, शहर समन्वयक विनायक वनारे, शहर संघटक सचिन बंदपट्टे, उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, मयूर नाईक पवार, सनी जाधव, सनी आसंगे, आनंद शिंदे, जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, सत्यवान मोरे, युवा सेना शहर प्रमुख संग्राम अभंगराव, शिवसेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आरती बसवंती उपस्थित होते.
शिवसेनेनं त्या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी Maharashtra भर आज खैरेसारखे मंडळी असतील, एकनाथजी शिंदे साहेबांसारखी, भुजबळासारखे असतील, त्या ठिकाणी गणेश नाईक साहेबांसारखे असतील, अनेक कोण दोरडी विणणारा, कोणी त्या ठिकाणी चप्पल चालणारा, कोणी भाजी विकणारा, कोणी ॲटो चालवणारा, असे अनेक मंडळी या Maharashtra च्या राजकारणामध्ये सर्वोच्च ठिकाणी जाऊन बसली. ती फक्त शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारानं, गुरुवर्यांच्या आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीनं आणि अशातून आता त्याच विचारात आणि शिकवणीचा वारसा घेऊन एकनाथजी शिंदे साहेब पुढे जात आहेत. आणि एकनाथजी शिंदे साहेब हे त्या ठिकाणी हाडाचे कार्यकर्ते आहेत. नेते जरी असेल तर त्यांनी त्यांच्यातला कार्यकर्ता कधी मरू दिलेला नाही. त्याच्यामुळे असा नेता आपल्याशी पाठी राखा म्हणून आपल्या पाठीमागे उभा आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी आपण मागं सरायचं नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार एक आपली भगिनी आरतीताई बसवंती पदर खोचून उभा आहे. तिच्या पाठीमागे सुद्धा 36 त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नगरसेवक त्या ठिकाणी आपल्याला द्यायचे. आरतीताई, भाऊ, चरणजी, मुन्ना, आपण सर्वच मंडळींनी आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. दिवसाचा रात्र रात्रीचा दिवस करावा लागणार आहे. जिल्ह्यामध्ये आपल्याला विविध ठिकाणी लढायचं आहे. अकलूजमध्ये लढायचं आहे, पंढरपूरमध्ये लढायचं आहे, मंगळवेढ्यामध्ये लढायचं आहे, मोहोळमध्ये लढायचं आहे, बार्शीमध्ये लढायचं आहे, माढा कुर्डुवाडीमध्ये लढायचं आहे, करमाळ्यामध्ये लढायचं आहे, अक्कलकोट, दुधनी, महेंदरगी या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी लढायचं आहे. वेळ खूप कमी आहे. 10 तारखेपासून अर्ज भरायचे आणि कॅटेगरीतली कागदपत्र काढायचे, आरक्षणाच्या ठिकाणचे उमेदवार निवडायचे, कागदोपत्री छाननी करायची आहे. या सगळ्या गोष्टीचं नियोजन नेटक्यापणानं आणि वॉर रूम त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये केली पाहिजे. आपण समिती नेमली पाहिजे, गठीत केली पाहिजे, प्रत्येकाला कामं विभागून दिली पाहिजे आणि आपली कामं प्रत्येकाने जबाबदारी, मग मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मला जी आपण सर्व जबाबदारी द्या ती सुद्धा मी सुद्धा चोख बजावली पाहिजे. सुरुवात माझ्यापासून झाली तर ती त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेड सगळीकडे होईल. त्याच्यामुळे प्रत्येकाला कोणी मान सन्मान, कोणी काम सांगितलं तर दुखावू नका. मी सुद्धा दुखावणार नाही. माझ्याकडनं काय चुकत असेल गैरसमज करण्यापेक्षा मला सांगा, नाना हे तुमचं चुकतंय. हजार वेळेस छोट्या कार्यकर्त्याची सुद्धा माफी मागून मी पुढे जायला तयार आहे. त्याच्यामुळं आपण मला बोलवलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही, याच्यापेक्षा रुसवे फुगवे करत बसायची वेळ नाही आपल्याला. आता मिशन ध्येय एकच, तानाजी मालुसरे सारखं, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग लग्न रायबाची, ही भूमिका घेऊन जसं तानाजी मालुसरेंनी छत्रपतींचा शब्द हेच प्रमाण मानून काम केलं, तसं एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाची पोचपावती देण्यासाठी, Maharashtra च्या जनतेला संधी देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी सज्ज राहिलं पाहिजे. 36 उमेदवार कागदपत्रासह त्या ठिकाणी परिपूर्ण असून आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अशी आपल्याला टीम या 2, 4, 5 दिवसाच्या आत करायची आहे. आणि एकत्र त्या ठिकाणी एखादा मंत्री, एखादा नेता चरणजी असतील, भाऊ असतील, मी असतील म्हणून आणू. जर आपण या सगळ्या मोठ्या संख्येनं एक 2-5 हजाराच्या संख्येनं जर अर्ज भरायला गेलो तर मला वाटतं वेगळ्या पद्धतीने समजणारे समजून घेतील आणि मेसेज पोहोचणारा पोहोचेल. मला वाटतं आपला 99% प्रचार इथं संपलेला असेल.
ह्याच्यातून कार्यकर्त्याला स्फूर्ती मिळते, चालना मिळत होती की निश्चितपणानं आपल्याला लढायला उतरायचं आहे. आपण एक स्वप्न तयार केलं होतं की Maharashtra मध्ये राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना हे एकत्र येऊन लढतील आणि त्यामध्ये आपली पोळी भाजून गेली. परंतु मी गेल्या 50 वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर काम करत बघितलं, जवळ काम केलं. लालकृष्ण आडवाणी असू द्या, अटल बिहारी वाजपेयी असू द्या, मुरली मनोहर जोशी असू द्या, गोपीनाथ मुंडे असू द्या, प्रमोद महाजन असू द्या, या सगळ्या मान्यवरांबरोबर भारतीय जनता पक्षाचे काम पाहिले. आणि मग अशा वेळेला त्यावेळेस भाजप आणि आजची आता आलेली भाजपचा नवा अनुभव नाही आम्हाला. तरी पण जिल्हा प्रमुखांना मी संदेश दिला किंवा तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूरची मिटिंग लावा, सांगोलीची मिटिंग लावा, मोहोळची मिटिंग लावा, मंगळवेढ्याच्या जिल्हा प्रमुखांना सूचना करायची, मंगळवेढ्याची मिटिंग लावा की आपल्याला अंदाज आला पाहिजे आपण काय करतोय. तर आज मिटिंग घेतली तर जवळजवळ 15 ते 16 इच्छुकांची तयारी दर्शवली गेली. आणखी काय फासे आपण टाकायचा प्रयत्न केलाय आणि असे फासे पडत गेल्यानंतर आणखी जवळजवळ आपल्याला 36 वार्डामध्ये उमेदवार उभा करण्याची ते फॉर्म भरताना, एबी फॉर्म देताना 36च्या 36 बी जागा होते. नगराध्यक्षाचा प्रश्न आहे, आपल्याकडे मी इच्छुक आहे, आपल्याकडे यायला बी अनेक लोक इच्छुक आहेत आणि ते ताकदीने आपल्याला लढवायचं इलेक्शन. उभा राहण्याचे धाडस कार्यकर्ता करतो, पडला तर हरकत नाही हो, पण धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचवतो. तर Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना शिंदे साहेबांनी पंढरपूर महानगरपालिकेच्या विकासासाठी कोट्यवधी रुपये निधी दिला, वाऱ्यांना चार वाऱ्यांना निधी दिला आणि जी खतं आपल्याकडं पंढरपूर नागरिकांच्या सुविधाचं खातं त्या शिंदे साहेबांकडे असल्यामुळं सगळ्या योजना आणि पैसा आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या महानगरपालिका नगरपालिकेला मिळतो. म्हणून कार्यकर्त्यांनी आत्तापासून इलेक्शनच्या ज्या ज्या भागातून प्रभागातून आपण उभा राहायचं आहे, जनसंपर्क राहणं, लोकांच्या संपर्कात असणं, ते फॉर्म सगळे जिल्हा प्रमुखाकडे पक्ष कार्यकर्ते पाठवतील, त्या माध्यमातून जे उमेदवार इच्छुक आहेत, महेश साठे आहेत, मुन्ना भोसले आहेत, चरणदास चौरे आहेत, या सगळ्याकडे आपण बसवंती आहेत, या सगळ्यांकडे अर्ज करून इच्छुकाने आपली मुलाखत या सगळ्या कमिटीकडे देऊन यांच्याकडून आपल्याला ज्या ज्या प्रभागातून उभं राहायचं आहे, आणखी काय वाटाघाटी होतील, आणखी काय वाटाघाटीमध्ये जर कदाचित एखाद्या आघाडीने आपल्याला जर 5, 7, 10 जागा दिल्या तरी देखील धनुष्यबाण चिन्ह घेऊन आमच्या त्या आघाडीमध्ये आम्ही लढायला तयार असतो. पण कोणीच नाही दिल्या तर तुम्हाला पाळायला आम्ही तयार आहे, एवढी निश्चितपणाने मी सांगेल की ज्या ज्या आघाड्या केल्या असतील त्यांना धूल चालल्याशिवाय आम्ही आपली गप्प बसणार नाही. आज आपली सुरू ताकदीच्या 8-9 हजार मतं ताकदीनं आहे. ज्या वेळेला मला आठवतं रोंगे सराला मी उभा केलं होतं नगराध्यक्षाला, त्यावेळेला एकटा किल्ला लढवत होतो रोंगे सराच्या वेळेला. त्यावेळेला तुम्ही 7 ते 8, 7, 8, 6, 7,500, 7,000 मतं त्यावेळेला काहीच नसताना आदरणीय त्या रोंगे सरांना पडले. पण आज आपण ज्या विकासाच्या कामानं ज्या या तालुक्यामधल्या शहरामधल्या महिलांच्या हृदयापर्यंत एकनाथ शिंदेची पोच झालेली आहे, लाडकी बहीण असू द्या, नगर विकास खात्याच्या माध्यमातून निधी असू द्या, ही आपल्याला एक जमेची बाब आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकजुटीनं शिंदे साहेबांच्या शिवसेनेला प्रचंड मोठा विजय मिळवण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना लढावं लागणार आहे, लढावं लागणार आहे. त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण ही डोक्यात ठेवून आपण आपला विचार करावा. आता महेश साठे या विभागाचे संपर्क प्रमुख आहेत, खरं तर नेतृत्व मंगळवेढा पंढरपूरची सगळी जबाबदारी महेश साठेवर आहे. त्यांनी धनुष्यबाणाची पोच संपूर्ण दोन्ही मतदारसंघामध्ये पोहोचवण्यासाठी त्याच्या पाठीशी आम्ही सुद्धा खंबीरपणाने उभा राहू आणि त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आम्ही अंतकरणापासून करू, अगदी पांडुरंगावर साक्ष घेऊन. म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष केंद्रित करून आपलं आधी बघा, दुसऱ्याचं बघायची गरज नाही. आपलं आहे ते सोन्यासारखं आहे, दुसऱ्याच्या पत्र्यामध्ये आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही. दुसऱ्या आपल्या दारापर्यंत यायची भूमिका आपण बजावू. जय हिंद, जय Maharashtra.